शिरपूर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनातील फरक, राहणीमान भत्ता व भविष्य निर्वाह निधी संदर्भात गंभीर प्रश्न निर्माण झाले असून याबाबत आज शिरपूर पंचायत समितीत निवेदन देण्यात आले. ग्रामपंचायत अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन फरक व राहणीमान भत्ता देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचा आरोप या निवेदनातून करण्यात आला आहे. यापूर्वीही महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने या संदर्भात वेळोवेळी पत्रव्यवहार करण्यात आला, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. ही बाब खेदजनक असून नमूद करण्यात आले आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत कर्मचाऱ्यांकडून करवसुली करून घेतली जाते, मात्र त्याच कर्मचाऱ्यांना नियमाप्रमाणे देय असलेले भत्ते दिले जात नाहीत, असा आरोपही यावेळी करण्यात आला. लवकरात लवकर वेतन फरक, राहणीमान भत्ता आणि PFची रक्कम अदा न केल्यास काम बंद आंदोलन छेडले जाईल, असा स्पष्ट इशारा गट विकास अधिकारी यांना देण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत सरकार आणि महाराष्ट्र राज्य महिला व बाल विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज धुळे शहरात बालविवाह हा गुन्हा आहे हा सामाजिक कुप्रथेविरोधात प्रभावी जनजागृती करण्यात आली. दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी धुळे येथील कमलाबाई हायस्कूल तसेच धुळे मध्यवर्ती बसस्थानक परिसरात पथनाट्य सादर करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन धुळे जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय आणि चाइल्ड हेल्पलाईन सेंटर यांच्या वतीने करण्यात आले. चाइल्ड हेल्पलाईनचे राजेंद्र भामरे, सतीश चव्हाण व जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वी झाला. विद्यावर्धिनी महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनी कलाकारांनी पथनाट्यातून बालविवाहाचे दुष्परिणाम समाजासमोर प्रभावीपणे मांडले. रोजमिन खाटीन, दीपक राठोड, अभिजित शिंपी, हर्षल पाटील, मोहिनी सूर्यवंशी, रोशनी गव्हाणे, विवेक वानखेडे, जगदीश मरसाळे व वंदना यांनी सशक्त अभिनय केला. या कलाकारांना प्राध्यापक बाजीराव पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच मॅड स्टुडिओ कलाहर्ष बहुउद्देशीय संस्थेतील गौरव वाल्हे, हर्षल परदेशी, वनिता परदेशी, निनाद पोद्दार व राहुल चौधरी यांचे विशेष सहकार्य मिळाले. या पथनाट्यामुळे नागरिकांमध्ये बालविवाहाविषयी जागरूकता निर्माण झाली असून उपस्थितांनी उपक्रमाचे मनापासून कौतुक केले.
बेटा, तुला हे शिक्षणाची काय गरज नाही. तुझं लग्न ठरलेले आहे. आता मुलगा बघून आलोय तुझ्यासाठी मी. आता तुला लग्न करायचे, शिक्षणाची काय गरज नाही तुला आता. आता मुलगा संग तुला आता शिक्षण बंद कर, आता जायचे. शाळा नाही, तुझं सर संग बोल, सर संग बोल.
Sir, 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 sir.
बोल ना मुक्ता, काय झालं?
सर, माझे पप्पा माझं लग्न लावत आहेत.
अहो, इतकं कमी वयात? तुझं वयच काय अजून?
सर, ते जाऊ द्या.
हा, बोल.
पण जर माझं इतकं कमी वयातच लग्न लावायचं होतं, मग तुम्ही अहिल्याबाईच्या गोष्टी, सावित्रीबाईच्या गोष्टी का सांगितल्या?
अगं मुक्ता, तुझं बरोबर आहे, पण मी तुला सावित्रीबाईच्या, त्यानंतर जिजाऊच्या, स्वराज्याच्या गोष्टी याच्यासाठी सांगितल्या. जिजाऊची गोष्ट सांगण्याच्या मागचं कारण होतं तुला स्वराज्य समजावं. सावित्रीबाईची गोष्ट सांगण्याच्या मागचं कारण होतं तुला विद्येचं महत्त्व कळावं, शिक्षणाचं महत्त्व कळावं व मुलींसाठी त्यांनी किती कष्ट केले, त्यांच्या शिक्षणासाठी किती कष्ट केले ते तुझ्या लक्षात यावं, त्यासाठी मी तुला शिकवलं. आणि तुम्ही एवढ्या कमी वयात तिचं लग्न कसं काय लावताय?
अहो सर, तुमच्या शिक्षणाची आम्हाला काय गरज नाही. माझी मुलगीचं काय होईल ते मी बघून घेईन. आमचं आमचं बघून घेईन. आता लग्न करायचे त्याचं. चला.
अहो पण अहो बघा तुमचा विचार.
लग्नाच्या काही दिवसानंतर.
अरे मुक्ता, तुला समजत नाही का? संध्याकाळची वेळ झाली, दिवाबत्ती कोण करेल?
अहो, पण माझं खूप पोट दुखतंय.
ते मला काय नको सांगू, तुझं दर टायमाचं नाटक आहे, पोट दुखते पोट दुखते. ते मला काय नको सांगू, दिवाबत्ती कर गुपचूप. मुक्ता, काय झालं मुक्ता तुला? मुक्ता, मुक्ता, काय झालं तुला मुक्ता? हॅलो डॉक्टर, डॉक्टर, लवकर ये, बघा ना माझी वाईफला काहीतरी झालेलं आहे.
मैं सीना तान के बोल रहा हूँ, आप सबको सुनना होगा. बेटी के बिन घर के आंगन में भोर नहीं हो सकती है, बिन नारी के घर के आंगन में भोर नहीं हो सकती है. और जिसने दुनिया को पाला, जिसने हम सबको पाला, वो कमजोर नहीं हो सकती है. जिसने दुनिया को पाला और हम सबको पाला, वो कमजोर नहीं हो सकती है. और कविता के ज्ञानी बेटे हो तो शब्द शब्द को चुन लेना. जगदीश का शौर्य बोल रहा है, ध्यान लगा कर सुन लेना. जब भारत माँ के आंचल पर कुछ काले बादल छाए थे, मौके पर घात लगा करके गोरे झांसी तक आए थे. आकर के बोले रानी से, तुमको अब जाना ही होगा, हर रोज राजा की यादों में तुमको रुदन गाना होगा. राजा तो स्वर्ग सिधार गए, ना वारिस है कोई झांसी का. जो बात नहीं मानोगे तो उसको आदेश है फांसी का. जो बात नहीं मानोगे तो उसको आदेश है फांसी का. जो बात हमारी मानोगी तो सुविधा भी दी जाएगी, जो कहीं और रह लोगी तो पेंशन भी दे दी जाएगी. बेहतर होगा बुंदेलखंड की सीमा के तुम पार रहो, बेहतर होगा बुंदेलखंड की सीमा के तुम पार रहो, पर छोड़ के झांसी नहीं गई तो मरने को तैयार रहो. इतना सुनते ही रानी की आंखों के डोरे लाल हुए. नभमंडल में बिजली करके तेवर इतने विकराल हुए, नभमंडल में बिजली करके इतने तेवर विकराल हुए. गुस्सा तो इतना कि आंखों से दुश्मन के चेहरे नोच लिए, फिर पलक झपकते खड़ी हुई आंखों से आंसू पोंछ लिए, फिर पलक झपकते खड़ी हुई आंखों से आंसू पोंछ लिए. ऐसा लगता था मानो काली खप्पर भरने आ पहुंची, ऐसा लगता था रणचंडी रणभेरी गुंजाने पहुंची, ऐसा लगता था जगदम्बा खुद लेकर के हथियार खड़ी, ऐसा लगता था मात पद्मनी जौहर को तैयार खड़ी. फिर थोड़ा धीरज धर करके रानी ने है हुंकार भरी, फिर हाथ हटा तलवारों से और शब्दों की टंकार भरी.
बोली, जाकर के कह देना गोरों से और गद्दारों से, जो ख्वाब देखते झांसी का उस सब किस्मत के मारों से. जब तक भी रानी जिंदा है आन नहीं मिटने देगी, वो वीर शिवा राणा प्रताप का मान नहीं घटने देगी. भारत की पावन बगिया का एक फूल नहीं ले पाओगे, अरे झांसी तो छोड़ो, तुम झांसी की धूल नहीं ले पाओगे.
स्वराज वॉशिंग सेंटर, धुळे शहरात प्रथमच TDS, pH maintain, RO पाण्याने व 6 mm विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत, 14 तास उपलब्ध. 6 फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क: 8625970948.